करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथील बौद्ध समाजाच्या सामायिक शेतीमधील 74 गुंठे जमीन काही जणांनी परस्पर विक्री केल्याची नोटीस वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाल्यामुळे वाद निर्माण झाला आहे. विक्री करणाऱ्यांविरोधात समाजात संतप्त भावना उमटू लागल्या आहेत. येथील गट नंबर 84 पैकी 21 मध्ये बौद्ध समाजाची वंश परंपरागत जवळपास 4.5 एकर शेतजमीन आहे. आज तागायत या शेतजमिनीतील उत्पन्न सर्व हिस्सेदार विभागून घेत होते. सातबारा पत्रकी या समाजातील काही जणांची कब्जेदार म्हणून नोंद झाली आहे. सध्या यातील बरेच जण मयत आहेत. सन 2021 मध्ये या समाजाची बैठक होऊन यातील 4.5 गुंठे जागा बुद्ध विहाराच्या समोरील रिकाम्या जागेच्या मालकांना बदली देऊन उर्वरित जागेमध्ये सर्व हिस्सेदारांची मिळून हाऊसिंग सोसायटी करण्याचे ठरले होते. याबाबतचे नियोजन करण्यासाठी बुद्धविहार शिंगणापूर या नावाने कमिटीही करण्यात आली. सध्या शिंगणापूर गावामध्ये एवढ्या मोठ्या क्षेत्राची ही एकमेव सामायिक जमीन शिल्लक आहे. त्यामुळे ही शेतजमीन या ना त्या कारणाने विकत घेता येते का, यासाठी प्रयत्न सुरू आहेत. एप्रिल 2024 मध्येही यातील शेतजमीन विकण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी पोट हिस्सेदारांनी आक्षेप घेतला होता. आता पुन्हा 1 ऑक्टोबर रोजी एका वृत्तपत्रात या शेतजमिनीतील 74 गुंठे जागा विक्री होणार असल्याची नोटीस प्रसिद्ध झाली आहे. विकणाऱ्यांना ॲडव्हान्स पैसेही देण्यात आले आहेत. जवळपास 4 कोटी रुपयांचा हा व्यवहार होणार असल्याचे समजते आहे. जमीन विकत घेणाऱ्या व्यक्तीचे नाव जाहीर नोटीसमध्ये प्रसिद्ध झाले नसले तरी शेजारील उपनगरातील एका मोठ्या राजकीय व्यक्तीशी हा व्यवहार झाल्याचे बोलले जात आहे. वृत्तपत्रात नोटीस प्रसिद्ध करणाऱ्या ॲडव्होकेट जयराज घोरपडे यांच्याकडे अनेक जणांनी या विक्रीला विरोध करत हरकती नोंदवल्या आहेत, तर काही जणांनी न्यायालयीन कार्यवाहीला सुरुवात केली आहे. परस्परपणे जमीन विक्री करणारे आणि त्यांना सहकार्य करणाऱ्यांविरोधात बौद्ध समाजात संताप व्यक्त केला जात असून त्यांच्यावर लवकरच कायदेशीर कार्यवाही होण्याची शक्यता आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.